मित्रांनो, ज्या टॉस ते बॅट बॅग ज्या कोणाच्या त्या प्लीज तिकडून घेऊन जा. ओम साई स्पोर्ट्स माहीम शेवटचा पुकार असणार आपण लवकर या टॉससाठी. आणि दुसऱ्या डावाला सुरुवात करतोय आपण. टार्गेट आहे थर्टी एटचं, थर्टी एट अडतीस रनचं टार्गेट आहे मॅचला जिंकण्यासाठी. स्ट्राईक एंडला बॅटर करण पाटील, त्या सोबतीला रोहन साळुंके. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. अडतीस धावांचा पल्ला गाठायचा आहे Pratim इलेव्हन माहीम हा संघ.
आव्या, दोन मिनिटं बस ना, मी
आणि टॉस केला जाईल इकडे आपला पद्मनाथ बाबू सरांच्या हातातून या महत्वाच्या मॅचचा टॉस केला जातोय.
वाला आलाय स्टेशनला, एक्सचेंज वाला रे, करन्सी.
ओम साई स्पोर्ट्स क्लब माहीम आणि रवी इलेव्हन माहीम पॅकर.
अरे इथे कोण नाही आता, मी काय करू? पाठव ना कोणाला तरी.
त्यामुळे दोन्ही संघ आपल्या घरचे आहेत आणि यानंतर एक चांगला टॉस.
बॉलिंगसाठी आदित्य, स्ट्राईक एंडला करण पाटील. तीस बॉलमध्ये अडतीस धावांचा पल्ला गाठायचा आहे Pratim इलेव्हन रॉयल चेंबूर. पहिल्याच बॉलवर हल्ला बॉल करायचा प्रयत्न केला गेला. बॉल थोडा हवेत होता आणि
नाही येत आहे
बाहेर आउट आहे मित्रांनो.
माहिती नाही, नाही येत बोलतो.
Pratim इलेव्हन रॉयल चेंबूर सर्व मुंबईतील खेळाडू इकडे खेळताना पाहायला मिळतील.
ए सिद्धू
समोर खेळण्याचा प्रयत्न केला गेला, आदित्यला मात्र इथे बीट केलं गेलंय आणि मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला गेला रोहनने. त्यामुळे रोहनला इकडे कुठेतरी
दो मिनिट ऊपर आना खाली, दो मिनिट ऊपर आना.
सेन्सिबल बॅटिंग करणं गरजेचं आहे. अडतीस होऊ शकतात, बट त्यासाठी तुम्हाला एक पेशन्स लेवल खूप महत्वाची आहे ग्राउंडवर. बघा, वीरांनी दोन सिक्स मारले, बट ते वीरांचे दोन्ही सिक्स प्रॉपर फुटवर्क होतं, प्रॉपर टायमिंग होतं, त्यामुळे ते सक्सेस झाले. आणि आता या ग्राउंडवर सिक्स मारणं पण एक वेगळी टॅलेंट आहे. माहिमचा महाराज चषकाचं हे पंधरावं पर्व. एस पी स्पोर्ट्सच्या माध्यमातून देखील प्लेअर ऑफ the मॅचसाठी T shirt all over सर्व नॅशनल स्पोर्ट्सला देखील आपण लाईव्ह पाहतोय. इकडे समोर खेळलं गेले, स्टँड अँड डिलिव्हर, एक चांगला फटका, रन मिळतील तिकडे सहा. रोहन साळुंके ऑन फायर, सहा रनसाठी.
या बॉलवर देखील चान्स घ्यायचा प्रयत्न केला गेला आणि तिकडे बॉल आतमध्ये आलाय नॉन स्ट्राईक एंडला. दोन रन तदनंतर कंप्लीट करतील. बा रोहनने पूर्णपणे मॅच मध्ये घेऊन आलाय, त्यामुळे एका सिक्समुळे मॅच आले. Pratim इलेव्हन रॉयल चेंबूर संघ देखील नऊ रन झाले.
दोन मिनिटं आहे, फक्त दोन मिनिटं.
सातत्याने परफॉर्मन्स करणं गरजेचं आहे.
हो, कारण
या बॉलवर देखील हल्ला बॉल आणि बॅक टू बॅक दुसरा six. Proper timing Rohan Salunke. खूप चांगली बॅटिंग इकडे आणि स्कोर पंधरा रन झाले धाव फलकावरती. अडतीस टार्गेट होतो. रोहनने पहिल्याच ओव्हरमध्ये चांगला चान्स घेतला. रोहनला माहिती आहे हिंमतची किंमत आहे, तरच आपण इकडे चांगला क्रिकेट खेळू शकतो. या बॉलवर देखील समोर खेळण्याचा प्रयत्न केला गेला. बॉल डीपमध्ये ट्रॅव्हल क्षेत्ररक्षक आहेत तिकडे. एक सिंगलचा कॉल केला रोहनने आणि एक रन. सिंगलने मात्र स्कोर पुढे जाईल आणि पहिला ओव्हरचा खेळ समाप्त झालाय. स्कोर झालाय सोळा रन झालेत.
चांगली सुरुवात केली रोहन साळुंकेने. पूर्णपणे डगआउटमध्ये जे फिल्डर बॅटर बसले त्यांचं प्रेशर दूर केलं. मॅच चांगली आहे आणि रोहन या ग्राउंडवर खेळला आहे, त्यामुळे त्याला माहिती अनुभव. इकडे खेळणं सोपं नाही आहे, इकडे जिंकणं पण सोपं नाही आहे. अडतीस खूप मोठं टार्गेट होता, पण रोहनने चांगला स्टार्ट दिलाय. या बॉलवर करणने पण चान्स घेतला गेला आहे आणि बॅटर करणला बाहेर जावं लागेल. पहिली विकेट गेली आहे. नाईन्टीन एकोणीस धावा झाले धावफलकावरती. दुसरी ओव्हर चालू आहे बॅटिंगसाठी. आपण पाहिलं तर एक लेफ्टी बॅटर ज्याची पण चर्चा अगदी महाराष्ट्र टेनिस बॉल क्रिकेटमध्ये राहिली आहे. पालघर डहाणूचे बॅटर आहे जयेश घरत येतात मैदानाच्या आतमध्ये. चांगले बॅटर आहेत, खूप चांगलं क्रिकेट खेळलेत भाऊ प्रशांत घरत आणि त्याचबरोबर खूप जयेश घरतने देखील खूप चांगलं क्रिकेट त्या परिसरात खेळता असताना अंडरआर्म क्रिकेट देखील वाई चषक वाई कट्टा देखील यावर्षी मागील वर्षी देखील खूप चांगला परफॉर्मन्स आणि चांगली खेळी त्याच्या माध्यमातून नेहमीच राहिली आहे. लेफ्टी आणि प्रॉपर क्विक आहेत. म्हणजे जयेशची जेवढी बॅटिंग फेमस आहे तेवढी फिल्डिंग पण नेहमीच पाहण्यासारखी राहिली आहे. जयेश घरात स्ट्राईक एंडला बॉलिंगसाठी बॉलर शिवेश. या बॉलवर क्या बात आहे, बीट केला गेलाय आणि शिवेशचा हा बॉल खूप चांगला स्पिन आणि काय बॉल वळवलाय शिवेश यार, खतरनाक. बघा स्पिन बॉलिंग तुम्हाला जर शिकायची आहे तर ती करावी लागेल, त्यासाठी प्रॅक्टिस करावी लागेल, डेअरिंग करावी लागेल. बॅट्समन पासून पुढे टप्पा करून तुम्हाला स्पिन करावा लागेल. जेव्हा डेअरिंग करणार तेव्हा तुम्ही बॉल तिकडे पिचिंग करणार आणि डेअरिंग असेल तर स्पिनर्स तुम्ही चांगला स्पेल करू शकता. गुड बॉलिंग शिवेश, चांगली डेअरिंग केली, समोरून बॉल कट केला. या बॉलवर white ball, two zero twenty, वीस रन झालेत.
या बॉलवर देखील कट करण्याचा प्रयत्न केला गेला. एक चांगला बॉल फिरवला गेला. जयेश घरतला पण मैदानाच्या बाहेर धाडलं गेलं. टू झिरो ट्वेंटी वीस रन झालेत. अठरा रनची गरज आहे. सिंगल डबलची बॅटिंग आहे. एकोणीस चेंडूमध्ये अठरा रनची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता. बघा अजूनही क्रुशल मॅच आहे, अजूनही मॅच दोन्ही टीमकडे बॅलन्स आहे आणि या ग्राउंडचा इतिहास आहे की बॉल टू बॉलच्या मॅचेसवर रंगताना पाहिल्या गेल्यात, त्यामुळे या ग्राउंडवर हलक्यात घेऊन चालणार नाहीये. बॉलर शिवेशने खूप चांगली बॉलिंग केली आतापर्यंत. स्ट्राईक आनंद लोक येतात. या बॉलवर सिंगल रन. Twenty one. पहिल्या दोन ओव्हरचा खेळ समाप्त झाला. गुड बॉलिंग शिवेश, चांगली ओव्हर टाकली. पाच रन आणि सहा रन आणि फक्त दोन फक्त पाच रन सहा रन खर्च असताना दोन विकेट मिळवले गेले. गुड बॉलिंग आणि आता सतरा रनची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता. सोळा रनची गरज आहे. अठरा बॉलमध्ये सोळा रनची गरज. बॉलिंगसाठी वीरा. अठरा बॉल सोळा करायचे आहेत. Pratim eleven Royal Chembur. पहिलाच बॉल बॅटची एज घेतली गेली आहे. ट्रॅव्हल होईल बॉल तिकडे single run. Rohan Salunke strike एंडला येतात. इकडे पण व्हाईट बॉल. बॉलिंगसाठी वीरा.
इकडे देखील रन कंप्लीट केले गेले सिंगल. रोहन आणि आनंदीचा पार्टनरशिप बनवली तर मॅच अजूनही क्लोज येऊ शकते. पंचवीस धावा झाले धावफलकावरती, दोन विकेट गेलेत. सोळा बॉलमध्ये तेरा रनची गरज आहे. इकडे कॉम्बिनेशन थोडं चुकलं आणि इकडे पण सिंगल रन करायचा प्रयत्न केला गेला. रोहन आणि आनंद खूप चांगलं कॉम्बिनेशन, स्कोर मात्र सिंगल नाही. ट्वेंटी सेवन. या बॉलवर बॅटची एज घेतली गेली, रोहन साळुंकेला पण मैदान सोडावं लागेल आणि महत्वाची विकेट मैदानाच्या बाहेर जाते. But well played Rohan Salunke, चांगली सुरुवात आपल्या टीमसाठी करून गेला. आता मॅच क्रुशल आहे कारण की दोन्ही बॅटर नवीन असणार आहेत. आनंद एक दोन बॉल फेस केलेत, बट आता मॅच क्रुशल आहे. रन्सला जिंकण्याकरिता दहा रन्सची गरज आहे. बारा बॉलमध्ये दहा रन्सची गरज. न्यू बॅटर यतिराज देवरुखे बाबू येत आहेत. बारा बॉल्समध्ये दहा रन्सची गरज आहे. बारा बॉलमध्ये दहा रन्सची गरज आहे. बॉलिंगसाठी शिवेश. बारह गेंदों में दस रन की जरूरत है मैच जीतने के लिए टीम Pratim इलेवन रॉयल चेंबूर. एक बेहतरीन मुकाबला यहाँ पर होते हुए और पहला ही आज का मुकाबला ओम साई शाश्वत सायन बनाम team Pratim eleven royal Chembur. Strike पे आनंद, बॉलिंग के लिए शिवेश. या बॉलवर बॉल आतमध्ये आणला आणि तिकडे रन मात्र तिकडे सिंगलने ट्वेंटी नाईन. अकरा बॉल्समध्ये अजूनही नऊ रन्सची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता. यतिराज दोरुगे बाबू येतात. खूप चांगली ॲक्शन आहे शिवेशची आणि डबल ॲक्शन आहे, म्हणजे बॅटर पण थोडा डबल माइंड होईल. ऑफ ब्रेक आहे, लेग ब्रेक आहे, बट खूप चांगला ऑफ ब्रेक नॅचरली आतमध्ये येतोय बॉल आणि स्ट्राईक एंडला बॅटर आनंद. इकडे पण हवेत खेळण्याचा प्रयत्न केला गेला, आनंद चान्स घेतला तिकडे, थोडी मिसफील्ड झाली आहे आणि दोन रनने स्कोर पुढे जाईल. अजूनही फक्त सहा रनची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता आणि समोर खेळण्याचा प्रयत्न केला गेला, रन तिकडे थर्टी थ्री. आठ बॉलमध्ये पाच रनची गरज आहे. मॅच क्रुशल आहे, चार धावांची गरज आहे. हा बॉल खूप महत्वाचा असणार आहे बॉलर शिवेश यांचा. शेवटच्या ओव्हरमध्ये मॅच पाहायला मिळेल का? खूप चांगली फाईट केली मॅच आणि शिवेशनी पण या बॉलवर चेक केलं गेलंय. साई शाश्वत सायनचा संघ त्यांच्या विरुद्ध Pratim eleven Royal Chembur. Strike एंडला आनंद लोके आणि बॅटरला बाहेर जावं लागेल. फक्त आणि फक्त आता मॅचला जिंकण्याकरिता दोन रनची गरज आहे.
बॉलिंगसाठी यश, सहा बॉलमध्ये दोन रनची गरज आहे. Non strike end Atul Bhoir. Score match जर टाय झाली तर पहिलं विकेट विन आहे, त्यानंतर टॉस गृहीत धरला जाईल, तोही मॅचचा टॉस.
बॉलर नेम काय?
याची सर्व टीम्सने जे उद्या खेळणार आहेत, परवा खेळणार आहेत आणि जे आज खेळणार आहेत त्यांनी सर्वांनी याची नोंद घ्या. पहिलं विकेट विन आहे, त्यानंतर मॅचचा टॉस गृहीत धरला जाईल. याबरोबर आनंद आहे. आनंद चान्स घेत होता की समोर विनिंग स्ट्रोक बघावं, स्माईल करतोय. पण स्ट्राईक एंड अतुल भोईर. फक्त आणि फक्त एका धावेची रन गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता. Pratim eleven royal Chembur thirty एटचं मोठं टार्गेट होतं, इकडे थांबवलं. स्कोर तर इक्वल झालाय, बट विकेट पण मला असं वाटतं इक्वल आहेत, फक्त एका धावेची गरज आहे. आणि मॅच जिंकले Pratim इलेव्हन रॉयल चेंबूर, अभिनंदन. Hard luck team Sai Shashwat, Om Sai Shashwat Sion संघाने पण चांगली कामगिरी केली. वीरा वेल प्लेड, हार्ड लक. थर्टी एटचं मोठं टार्गेट, मोठं ह्यासाठी म्हणेल कारण की या ग्राउंडवर थर्टी एट पण खूप आहे आणि दोन सिक्स मारत असताना रोहन साळुंकेची बॅटिंग केली आहे, अफलातून बॅटिंग.